बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. भाषांतरकाराचे मनोगत. दिल्लीच्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात असताना BAच्या वर्गात शिनीची होशी यांच्या कथांशी माझा परिचय झाला. त्यांची एक कथा आमच्या पाठ्यपुस्तकात होती. रविवारी सुट्टीच्या दिवशी दर्यागंजमध्ये फुटपाथवर जुनी पुस्तके धुंडाळणे हा माझा तेव्हाचा ठरलेला उद्योग होता. त्यात होशींची एक दोन पुस्तके मला मिळाली. त्यांच्या कथांशी माझी गट्टी जमली ती तेव्हापासून. जपानमध्ये असताना त्यांचे बरेच कथासंग्रह मिळवून अधाशासारखे वाचून काढले. जपानमध्ये ते फारच लोकप्रिय आहेत. होशींच्या विज्ञान लघु लघुकथा मराठी वाचकांपर्यंत पोचवायला हव्या असे मला वाटले. ओलीस या कथेचे भाषांतर मी टोकियोहूनच केल्याने भाषांतर या नियतकालिकाचे संपादक प्राध्यापक विद्यासागर महाजन यांच्याकडे पाठवले. त्यांनी अगत्याने त्या कथेला प्रसिद्धी दिली. तेव्हा आणि नंतर वेळोवेळी त्यांनी दिलेल्या प्रोत्साहनाबद्दल मी त्यांचे मनःपूर्वक आभार मानतो. या संग्रहातील काही कथा केल्याने भाषांतरमध्ये आधी प्रसिद्ध झालेल्या आहेत. पुण्यात परतल्यावर भाषांतरकाराची नोकरी आणि पुणे विद्यापीठात शिकविण्याचे काम करत असताना या सर्व कथांचे मी अनुवाद केले. पुणे विद्यापीठाच्या वर्गात यातल्या काही जपानी कथा मी विद्यार्थ्यांपुढे प्रस्तुत केल्या तेव्हा त्यांना त्या खूप आवडल्याचे दिसले. लक्षवेध या कथेचा समावेश केल्याने भाषांतरने आयोजित केलेल्या तिकडून आणलेल्या गोष्टी या कथाकथनाच्या जाहीर कार्यक्रमामध्ये केलेला होता. या कार्यक्रमाच्या प्रयोगांनाही चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे आधी केवळ हौसेखातर केलेले हे अनुवाद संग्रहाच्या रूपात प्रसिद्ध करावे असा काहीसा धाडसाचा विचार मनात आला. मनोविकास प्रकाशनाचे <clears throat> Shri Arvind Patkar व श्री आशिष पाटकर यांनी आनंदाने हे पुस्तक प्रकाशित करण्याचे ठरविले. त्याबद्दल मी त्यांचाही आभारी आहे.
शिनीची होशी यांचा सविस्तर परिचय पुढे दिलेलाच आहे. त्यांच्या कथा साध्या सोप्या भाषेत असल्यामुळे एका दृष्टीने भाषांतर करणे सोपे होते. पण मूळ जपानीतून मराठीत येताना कथेची धाटणी व चव तशीच टिकवणे महत्त्वाचे होते. इंग्रजीचा अजिबात आधार न घेता थेट जपानीतून मराठीत भाषांतरित केलेल्या या कथा कितपत मराठी बनल्या आहेत हे वाचकांनीच ठरवायचे आहे. जपानी साहित्याची ओळख मराठी वाचकाला जवळजवळ नाहीच असे म्हटले तरी चालेल. ती वाढण्याच्या दृष्टीने आणखीही ललित साहित्य जपानीतून मराठीत आणण्याचे मनात आहे. निसीम बेडेकर.